या भागामध्ये रक्ताचे घटक याचं आहोत. या विश्लेषणामध्ये आपण सुरुवात करू द्रव भाग, जो असतो प्लाझ्मा. प्लाझ्माचा जर विचार करायचा जर गेला तर घटक सुमारे 55% रक्तामध्ये प्लाझ्मा असते. त्या प्लाझ्मामध्ये 90 ते 92% पाणी, प्रथिने, हार्मोन्स, इलेक्ट्रॉइल्स, यकृतजन्य अपघटक असतात. ओके. त्याच्यानंतर प्रथिनांमध्ये अल्ब्युमिनियम असते, ग्लोब्युमिन असते आणि फ्लॅबोबिजिन असते, लक्षामध्ये ठेवायचं. त्याच्यानंतर घनपेशीमध्ये सुमारे 45% रक्त हे पेशींचे बनलेले असते. किती? 45% रक्त हे कशाचं बनलेलं असते? पेशींचे बनलेले असते, लक्षामध्ये ठेवायचं. आणि त्यानंतर लाल रक्तपेशी पहा. लाल रक्तपेशी परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग असणारा, याच्यावर परीक्षेला नेहमी प्रश्न येतात. लाल रक्तपेशीबद्दल ज्याला RBC म्हणतात, ज्याचा लॉंग फॉर्म होते रेड ब्लड सेल, संख्येने सर्वाधिक असते. पुरुषामध्ये 5.2 दशलक्ष. लाल रक्तपेशीमध्ये हिमोग्लोबिन असते, जे की ऑक्सिजन वाहून नेते. आपल्या शरीरामध्ये जर हिमोग्लोबिन नसला असता रक्तामध्ये तर डोक्यापासून ते पायापर्यंत रक्त प्रवाहित व्हायला 3 वर्षे लागली असती, असं 10वीच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. पुढे कोरड्या त्याच्यानंतर जे हिमोग्लोबिन असते ऑक्सिजन वाहून येते. कोरड्या पेशी केंद्रक नसतो, यांना केंद्रक नसतो. आणि आयुष्यमान किती दिवसाचं असते? 120 दिवसाचं असते. निर्मिती कुठे होते? अस्थिमज्जेमध्ये निर्मिती होत असते. पुढे पांढऱ्या रक्तपेशी रोगप्रतिकारक कार्य करतात, ज्याला सैनिकी पेशी म्हटलं जातं. त्याला प्रकार आहे न्यूट्रोफिल, बेसोफिल, इओनोसोफिल, मोनोसाइट, लिम्फोसाइट. संख्येने सुमारे 4000 ते 11,000 mm घन असतात. केंद्रक असतो, पांढऱ्या रक्तपेशीला केंद्रक असतो आणि ते अमिबाप्रमाणे कोणताही आकार धारण करू शकतात. पुढे मेगाक्राइट्स नावाच्या मोठ्या पेशीमधून तयार होतात. कुठे? अस्थिमज्जेमध्ये होतात. आता रक्ताचे गुणधर्म काय आहेत? तर रक्ताला लाल रंग हिमोग्लोबिन येतो, त्याचा pH असतो 7.5 आणि द्रव्यमान शरीराच्या 7 ते 8% असतं. 8% शरीराच्या एकूण वजनाच्या 8% असतं. परीक्षेला बऱ्याच वेळेस आलेला प्रश्न आहे, आपण पाहू शकतो. पुढे महत्त्वाची म्हणजे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण काय लक्षात ठेवू शकतो? रक्त हे सरळ संयोजी ऊतक आहे. लाल पेशीमध्ये केंद्रक नसतो. हिमोग्लोबिन ऑक्सिजन वाहून नेतो. रक्तात 55% प्लाझ्मा असतो. फायब्रिझोनमध्ये रक्त गाठ बनणारे प्रथिन असते. प्लेटलेट्सचा आयुष्यमान 8 ते 10 दिवस असते. ओके. पुढे WBC शरीरात रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करतात. ठीक आहे. रक्ताचा pH 7.5च्या आसपास असतो. एकूण रक्तपेशीपैकी RBC सर्वाधिक असतात. रक्त अस्थिमध्ये तयार होते. RBC म्हणजे काय? स्मरणासाठी ट्रिक्स आहे, ते ट्रिक्स मी वाचून घेत नाही, तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता. आता पुढे पाहू, पचनसंस्थेवर येऊ. पचनसंस्थेची सुरुवात मुखातून होतोय. मुखाचा विचार करायचा जर गेला तर आपल्या मुखामध्ये 32 दात असतात, जे पूर्ण आयुष्यामध्ये 52 येतात. दुधाचे 20 दात असतात. ते पुढे पाहणारच होत आपण दातांमध्ये. आता आपण पचनसंस्थेबद्दल माहिती पाहू. ओके. पचनसंस्थेचा जर विचार करायचा जर गेला मित्रांनो, तर अन्न चावून त्यात लाळ मिसळणे मुखाचं काम, घशाचं काम अन्ननलिकेकडे अन्न ढकलीत नेणे, अन्ननलिकेमध्ये अन्न जठरामध्ये अन्ननलिकेद्वारे पोहोचते, जठर प्रथिनांचे पचन पेप्सिनद्वारे सुरू होते. लहान आतडे अन्नाचे पूर्ण पचन व पोषणद्रव्याचे शोषण होते. मोठे आतडे पाण्याचे शोषण व मल तयार करते. मलद्वार मल शरीराबाहेरून बाहेर, मल शरीराबाहेर बाहेर टाकते. लाळ ग्रंथी लाळेत अमायलेस एन्झाईम्स असतो जो स्टार्चचे पचन करतो. यकृत पित्त तयार करते, ते चरबीच्या पचनास मदत करते. पित्ताशय, पित्ताशय साठवतो आणि गरजेनुसार सोडतो. लक्षामध्ये घ्या, परीक्षेला 2014ला यवतमाळ जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाला पित्ताचा रंग विचारला होता. तर पित्ताचा रंग मित्रांनो तो असतो हिरवा. अंतराशय, तिथं अग्नाशय झाला पण लक्षामध्ये घ्या अंतराशय. अंतराशयाचा जर विचार करायचा जर गेला तर प्रथिने, साखर आणि चरबीचे एन्झाईम्स तयार करतो. ठीक आहे. आता पचनसंस्थेबद्दल आपण तांत्रिक माहिती बघू. पचनसंस्थेची एकूण लांबी 9 मीटर म्हणजे 30 फूट असते. पचनसंस्थेची मुख्य रचना आपण दोन विभागामध्ये असते. मुख, घसा, अन्ननलिका, जठर, लहान आतडे, मोठे आतडे. ठीक आहे. मोठ्या आतडा मलद्वार, मलद्वार, त्याच्यानंतर लाळ ग्रंथी, यकृत, पित्ताशय, अंतराशय. ठीक आहे. पचनात सहभागी महत्त्वाचे एन्झाईम्स यांचे कार्य. लाळ ग्रंथी स्टार्च, माल्टोज, जठर प्रथिने, त्याच्यानंतर अंतराशय पेप्टाइड, अमिनो ॲसिड्स, अंतराशय चरबी, फॅटी ॲसिड्स प्लस ग्लिसरॉल. लहान आतड्यांमध्ये माल्टोज आणि ग्लुकोज असते. लहान आतडे लॅक्टोज, ग्लुकोज, ग्लॅक्टोज. लहान आतडे सुक्रोज, ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज. पचनाची वेळ अन्न पचनासला पहा, कार्बोहायड्रेट्स पचायला 2 ते 3 तास लागतात आणि कार्बोहायड्रेट्स मानवाच्या शरीराला त्वरित ऊर्जा देण्याचं काम करतात. प्रथिनेला 3 ते 4 तास लागतात आणि चरबीला 4 ते 6 तास लागतात. पचनातील महत्त्वाचे मुद्दे.
स्त्रोत मुख्य घटक लाळ ग्रंथीमध्ये लाळ असते, जठर रसामध्ये HCl असतं, यकृत पित्त, बिल साल्ट पिगमेंट्स, अंतराशय पचनरस, लहान आतड्यामध्ये अंतररस. तांत्रिक क्रिया काय असते? अन्नग्रहण करणे, चरवण मिसळणे, एन्झाईमद्वारे अन्न विघटन करणे आणि पोषक तत्वांचे रक्त शोषण करणे, ऊतीमध्ये पोषणद्रव्ये वापरणे आणि मलाद्वारे अवशेष बाहेर टाकणे. आता जठररसाचा विचार करायचा जर गेला तर आम्लाचे pH 1.5 ते 3.5 हायड्रोक्लोरिक ॲसिड असते. लहान आतड्याचे क्षेत्रफळ, आता पहा लहान आतड्याला लहान का म्हणतात, तर त्याचा व्यास लहान असतो म्हणून त्या लहान आतड्याची लांबी जरी मोठी असेल तर मला वाटते 5 मीटरच्या जवळपास असते, लांबी जरी मोठी असेल तरी त्याला लहान आतडे म्हणतात. कशामुळे? त्याचा व्यास लहान असतो. मोठ्या आतड्याला त्याची लांबी 1 ते 1.5 मीटर राहते, पण त्याचा व्यास मोठा असल्यामुळे त्याला मोठं म्हणतात. ठीक आहे. आता मानवी दाताचं तांत्रिक विश्लेषण बघा. मानवी दातांची संख्या 32 आणि लहान मुलामध्ये ज्याला दुग्ध दात म्हणतात ते 20. मराठीमध्ये त्याला शब्द आहे द्वित. द्वित म्हणजे दोनदा जन्मणारा, अंड म्हणा, ते दोनदा जन्मते, द्वित, असे दोन प्रकार आहेत. तर हे एकूण टोटल दात किती? 52. दाताच्या अभ्यासाला डेंटॉलॉजी म्हणतात. दाताला चकाकीपणा काय येतो? तर इनॅमलमुळे येतो, फ्लोरीन वगैरे असते. दाताचा प्रकार एकूण संख्या, दाताचा प्रकार एकूण संख्या, तर हे दाताचे प्रकार आपण म्हणजे कटर दात 8, दंशक दात 4, चर्वक दात 8, चर्वक दात दळणी दात म्हणतो त्याला 12. हे दाताची सूत्रे, हे सूत्र परीक्षेला काही विचारलं गेलं नाही आजपर्यंत, पण ज्याला पाहायचं त्यांनी स्क्रीनशॉट मारू शकता. दाताचे भाग, मुकुट आहे, गर्दन आहे, मूळ आहे. जास्त इथं दाताच्या वाढीचा क्रम पहा, हे महत्त्वाचं आहे. सुरुवातीला 6 महिन्याला दात येतात आणि पूर्ण 2.5 वर्षाला पडून नवीन दात यायला सुरुवात होतात. ओके, पूर्ण दात पूर्ण होतो. आणि 18 ते 25 दरम्यानमध्ये ते अक्कलदाढ वगैरे बुद्धिदात म्हणतात त्याला, ते काही परीक्षेच्या दृष्टिकोनात महत्त्वाचं नाही. दाताचं आरोग्य, हां, दाताच्या स्वच्छतेचे उपाय, दिवसातून किमान 2 वेळा दात घासणे, फ्लॅशिंग, माउथवॉश वगैरे, साखर कमी करणे, 6 महिन्यांनी दंततज्ञाची तपासणी करणे. आता ते व्यसनामुळे दाताचं प्रमाण, कॅन्सरचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. लाळ या विषयाचे तांत्रिक विषय आपण लाळीबद्दल पाहू. लाळ म्हणजे काय? लाळ ही एक पारदर्शक, अल्कधर्मी, पातळ जैविक द्रव्य असून तोंडात असलेल्या लाळ ग्रंथीमधून स्त्रवते. तिचे कार्य अन्नापासून पचनाची प्रक्रिया सुरू करणे व तोंडातील स्वच्छता राखणे हे होते. ठीक आहे. मानवी शरीरात 3 प्रमुख लाळ ग्रंथी असतात. किती असतात? 3 प्रमुख लाळ ग्रंथी असतात. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हेच महत्त्वाचं आहे. भाषेचे सुलभ म्हणजे भाषण सुलभ करणे कशामुळे? ओठामुळे, जिभामुळे. आणि अन्न सुकवण्याकरता उपयोगी. गुणधर्म वगैरे, लाळेचे स्त्रव नियंत्रण, लाळेची निर्मिती दर, हा हे महत्त्वाचं आहे. दररोज सरासरी 1 ते 1.5 मीटर लाळ स्त्रवली जाते शरीरामधून. लिटर, सॉरी हा किती लिटर, मीटर म्हणजे चुकून लिटर. लाळेचे विशेष घटक, त्याच्यामध्ये स्टार्च असते, माल्टोज असते. आणि ही जी आपली जी लाळ आहे ना, ती अँटीसेप्टिक आहे. जर जखमेवर जर लाळ जर टाकली तर ती अँटीसेप्टिकचं काम करत असते. लाळेमध्ये टायलिन असते. आपल्या जिभेवर, जीभ जी असते ना, जिभेमुळे लाळ नेहमी ओली असते आणि लाळ स्त्रवणे शरीराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं असते. आणि शरीरामध्ये पचनासाठी लाळ महत्त्वाची भूमिका बजावते. लाळ म्हणजे एन्झाईम्स असतात. आलं का लक्षामध्ये? लाळेच्या संबंधित विकार वगैरे, ते शुष्क तोंड, अत्याधुनिक लाळ वाहिनीत खडे निर्माण होते ते पाहू. हां, वैद्यकीय लाळेचा उपयोग काय होतो? DNA चाचणीमध्ये लाळेचा उपयोग होतो. HIV malaria निदानासाठी त्याचा वापर होतो. हार्मोन तपासणीसाठी, ड्रग्स टेस्टिंगसाठी सुद्धा लाळेचा उपयोग होतो. आता लाळेचे विकार वगैरे आता आपण पुढे पाहू. आपण पाहणार आहोत जठरांची रचना, अन्ननलिकेशी संलग्न भाग. पहा, जठराबद्दल मी तुम्हाला नाही का डायरेक्ट सांगतो. जठर मानवाच्या शरीराच्या किंचितच्या डाव्या बाजूला असतो. जठर ज्या आकाराचं असतं, जठर उदरामध्ये स्थित असतं. जठरामध्ये अन्न 4 तास राहत आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे मुद्दे आहेत. लहान आतडे मी तुम्हाला आता सांगितलं 1 ते 1.5 मीटर, 5 ते 6, इथं 6 ते 7 दिलं, पण 5 ते 6 मीटर, 20 ते 25 फूट असतं. लहान आतड्याला लहानच का म्हणतात? लांबी नाही, व्यास लहान असल्यामुळे. नंतर मोठे आतडे, मोठ्या आतड्यांचा भाग असतो. मोठ्या आतड्यांचं काम जे असते ते पचनसंस्थेतले उरलेले घटक या ठिकाणी टाकणे. हे अशा पद्धतीने आपण आजचं हे सेशन इथे थांबून घेऊ. ज्याला काय वाटत असेल तर त्यांनी याचे स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता.